खातेवाटपाचा विषय निकाली लागल्यानंतर आता जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार यावरून महायुतीत अंतर्गत स्पर्धा सुरू झाली आहे. त्यातही पुण्याच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि राष्ट्रवादीत स्पर्धा रंगली आहे. पण भाजपा अजितदादांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांच्यापैकी कुणाचे पुण्याचे पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याविषयीची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून आहे. पुण्याचं पालकमंत्रीपद मिळालं तर स्वीकारणार का, असं चंद्रकांत पाटील यांना पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला असता त्यांनी सूचक भाष्य केलं. माझा पक्ष आणि माझं नेतृत्व मला जे सांगेल ते मी स्वीकारतो, असं चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलंय. भाजप स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे आक्रमक झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेण्याबरोबरच दिल्लीतही फिल्डिंग लावली होती. सन 2022 साली आम्ही त्याग केला होता, आता तुम्ही त्याग करा, असं सांगत भाजपानं त्यांची मागणी धुडकावून लावली होती. आता एकनाथ शिंदे यांच्यानंतर भाजपा अजितदादांना धक्का देण्याच्या तयारीत आहे. आपला स्थानिक पदाधिकाऱ्यांना बळ देण्यासाठी पुण्याचं पालकमंत्री पद भाजपा स्वतःकडे घेणार आहे. कारण आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्यात आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी भाजपाचा मुख्य प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी आहे. त्यामुळे भाजपा कोणत्याही परिस्थितीत अजितदादांना संधी देणार नसल्याची शक्यता जास्त आहे. मागील सरकारमध्ये अजित पवारांनी भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना जिल्हा नियोजन समितीतून निधी दिला नव्हता. त्यामुळे भाजपा आक्रमक झाली होती. त्यामुळे खाते वाटपानंतर भाजप आणि राष्ट्रवादीत मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुण्याचा पालकमंत्री कोणता दादा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जिल्ह्यात ज्या पक्षाचे जास्त आमदार त्याला पालकमंत्रीपद असा फॉर्म्युला ठरल्याचं महायुतीतील सूत्रांनी सांगितलंय. काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदावर एकापेक्षा जास्त पक्षाच्या मंत्र्यांनी दावा सांगितल्याने याचं वाटप करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मात्र कसरत होणार आहे.